Pune ग्रामीण पोलिसांनी शेतकऱ्यांचा मौल्यवान सोयाबीन चोरून नेणारी टोळी जेरबंद केली आहे. Junnar तालुक्यातील सावरगाव येथे शेतातून एक हजार किलो सोयाबीनची चोरी झाली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने खास तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास पुढे नेण्यात आला आणि शेवटी चार आरोपींना अटक करण्यात आली. अटक झालेले आरोपी सागर जाधव, समीर भालेकर, आकाश काळे व दीपक काळे हे सर्वजण वडाचीवाडी चास येथील राहणारे आहेत. पोलिसांनी त्यांना त्यांच्या ताब्यातून चारशे किलो सोयाबीन आणि दोन स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण एक लाख सदतीस हजाराहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक संदीप गिल्ल साहेब, पुणे विभाग, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील, Junnar विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, Junnar पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवसर, स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप पारे, अक्षय नवले यांनी केली असून पुढील तपास पोलीस हवालदार महेश भालेकर हे करत आहेत.